विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनाला चालना देण्यासाठी व विद्यार्थ्यांच्या शोधक वृत्तीला वाव देण्यासाठी आपण घेऊन येत आहोत एक नवीन उपक्रम. आपल्या उपक्रमाचं नाव आहे भाषिक उपक्रम, शेवटी डा येणारे शब्द शोधा आणि लिहा. इथे काही शब्द दिलेले आहेत, काही समानार्थी शब्द दिलेले आहेत. त्या शब्दांच्या शेवटी डा हे अक्षर येणं अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांना हा उपक्रम देताना कमीत कमी 1 किंवा 2 दिवसांचा कालावधी देण्यात यावा. 1 किंवा 2 दिवसामध्ये विद्यार्थी त्या शब्दाला समानार्थी शब्द किंवा त्या शब्दाचे अचूक उत्तर गटागटामध्ये शोधतील. यासाठी ते पाठ्यपुस्तकाचा वापर करतील, त्यांच्या मित्रमैत्रिणींचा सल्ला घेतील, घरच्या मोठ्या व्यक्तींशी चर्चा करतील आणि त्या शब्दाचा अर्थ शोधून काढतील. जर एखाद्या शब्दाचा अर्थ विद्यार्थ्यांना सापडला नाही तर शेवटी शिक्षक तो शब्द विद्यार्थ्यांना 2 दिवसानंतर समजावून सांगतील. इथं बघा, उदाहरणार्थ शेवटी डा येणार इथं काही शब्द दिले, या शब्दांचं उत्तर डा या शब्दाने येणार आहे. उदाहरणार्थ बघा, डाका, भांडण. आता डाका या शब्दाला समानार्थी शब्द आहे दरोडा. उदाहरणार्थ इथं तर भांडण. अशा पद्धतीने विद्यार्थी करणार आहे. वेढा, वक्र, वस्त्र, एक फुलाचे नाव, एक शेंगभाजीचे नाव, एक हत्यार, लोकनृत्य, केशरचना, पोटातील कळ, एक छोटा प्राणी, एका रंगाचे नाव, तोत्रे बोलणारा, एक फसफसणारे पेय, एक कीटक, ध्वज, हडकुळा, पान सुपारीचा काय असतो, पागल, मनातील जाणणारा आणि 7 दिवसांचा. यावर विद्यार्थी काय करणार आहेत, चर्चा करणार आहेत. तो शब्द शोधण्याचा प्रयत्न करणार आहेत. यातून विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनाला व स्वयंशोधक वृत्तीला चालना मिळण्यास मदत होईल.